नमस्कार, मी भाग्यश्री स्वागत करते तुमचे आपल्या आजच्या छानशा आणि इन्फॉर्मेटिव्ह अशा व्हिडिओमध्ये. इन्फॉर्मेटिव्ह मी का म्हणत आहे तर हे मी तुम्हाला आता सांगणारच आहे थोड्या वेळात. तर थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर आपण गहू किंवा गव्हाची चपाती ही रोजच आपल्या सेवनामध्ये असते, पण खपली गव्हापासून केलेली चपाती जर आपण आपल्या जेवणामध्ये रोज खाल्ली तर नक्कीच आपल्याला त्याचे आरोग्याच्या दृष्टीने फायदे होणार आहेत. ते फायदे कोणते आहेत ते तुम्हाला मी आता पुढे कणिक मळता मळता सांगणारच आहे. खूप सारे फायदे आहेत त्याचे खरंच. आणि आमच्याकडे शेतात तो गहू असतो, तर म्हणलं खपली गहू का लावलेला आहे तर त्यामुळे खरं मुख्य जे कारण आहे तर ते डायबिटीजसाठी चांगले आहे. म्हणजे डायबिटीज झाला आहे म्हणून खातो असं नाही, तर होऊ नये भविष्यामध्ये यासाठी आधीच काळजी म्हणून शेतामध्ये रेग्युलर गहू लावण्याऐवजी खपली गहू लावलेला होता गेल्या वर्षी आणि एक वर्ष झाला आम्ही खपली गहू खात आहे. तर सुरुवातीला नाही आवडला, म्हणजे त्याला मुरावं लागतं, त्यामुळे ते लक्षात नाही आलं. तर एक 2 ते 3 महिने गेले आणि त्यानंतर इतक्या छान चव सुद्धा लागायला लागली आणि खूप छान. पण सुरुवातीला अजिबात तो खपली गहू आवडला नाही, तर तो मुरावा लागतो. पण आता इतक्या छान चपाती होतात की आवडतात सगळ्यांना. थोडासा रंग काळपट किंवा ब्राउनिश असा असतो, पण तेवढं चालायचंच. पांढऱ्या शुभ्र चपाती मग ते कधीतरी खाल्लं तरी चालतंय, विकतचा वगैरे गहू आणून. पण हे रेग्युलर जर आपण जेवणामध्ये खपली गव्हाचा वापर केला तर नक्कीच ते आपल्या फायद्याचं आहे. कसं फायद्याचं आहे हे मी तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. कणिक मळायला मी घेत आहे आणि पटकन माझ्या लक्षात आलं की आपण आपल्या फ्रेंडसोबत खपली गहू का महत्त्वाचा आहे आपल्या जेवणामध्ये किंवा आरोग्यासाठी हे सांगूया म्हणलं. चला मग आता कणिक मळायला घेते आणि मग कणिक मळता मळता तुमच्याशी बोलते. चला. तर मी थोडंसं तेल आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तर आपण रेग्युलर जशी कणिक मळतो तशीच मळायची आहे, काही याच्यामध्ये हे म्हणजे वेगळं नाही करायचंय आपल्याला. तर मी आता थोडं थोडं पाणी याच्यामध्ये ऍड करते आणि छान अशी कणिक मळून घेते. फक्त कणिक आहे ना नेहमी आपण मळताना व्यवस्थित अशी ती मळून घ्यायची, म्हणजे थोडासा वेळ लागला तरी चालेल. काही जण काय करतात की थोडंसं एकसारखं करून पाणी वगैरे घालून ती तसंच ठेवतात आणि ऐन वेळेला चपाती करण्याच्या वेळेस ती पुन्हा मळून घेतात. तर तसं ॲक्च्युली करायची गरज नाही, म्हणजे जर वेळ असेल तुमच्याकडे तर तुम्ही ते करू शकता, पण समजा बाहेर जायचं असेल किंवा जॉब वगैरे करत असाल तर ते काही शक्य होत नाही, मला तर नाही होत. त्यामुळे मी जे काही मळायचं आहे तो वेळ एकदाच देते. काय 7 ते 8 मिनिटं, जास्तीत जास्त 10 मिनिट जास्त असेल तर लागतात. त्यामुळे मी शक्यतो एकदाच जे काही असेल ते मळून घेते. तर तुम्हाला मी आता जे हे सांगते म्हणाले ना फायदे, हां, तर बघा आपण जे रेग्युलरचे गहू जे वापरतो त्याच्या तुलनेत आहे का नाही हे जे खपली गहू आहेत की नाही हे काही लोकांसाठी पचण्यास काय असतात तर पचण्यासाठी योग्य असतात किंवा कारण याचं सांगते तुम्हाला का पचण्यासाठी हे चांगले असतात, योग्य किंवा चांगले, तर याच्यात ना वेगळ्या प्रकारचं ग्लुटन असतं आणि त्याचे गुणधर्म जे असतात ना त्यामुळे, म्हणजे ते ग्लुटेन नावाचं जे घटक असतं ना ह्याच्यामध्ये, तर त्यामुळे हे पचण्यासाठी इतर गव्हांच्या तुलनेत चांगले असतात, म्हणून हे खाल्ले पाहिजे. तर हे झालं एक. त्यानंतर अजून तुम्हाला मी सांगते, तर ह्याच्यामध्ये ना ग्लायसेमिक इंडेक्स नावाचा एक घटक असतो, ग्लायसेमिक इंडेक्स GI त्याला बोलतात. तर किंवा रक्तातील ग्लुकोज किंवा त्याला आपण साखर म्हणतो, ते नियंत्रित ठेवण्यासाठी ह्यातलं जे ग्लायसेमिक इंडेक्स आहे ते मदत करत असते. म्हणजे साखरेची जी पातळी आहे आपल्या शरीरातली किंवा रक्तातली, तर ती कमी करण्याची क्षमता या घटकामध्ये असते. आणि त्यामुळे जे मधुमेह किंवा डायबिटीसचे पेशंट असतात तर त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय असतो. तर याच गव्हाला अजून एक दुसरं एक नाव दिलेलं आहे, तर ते कोणतं, तर याला एमर गहू असं पण म्हणतात. म्हणजे ही सगळी माहिती मला गुगलवर भेटलेली आहे म्हणून मी सांगत आहे. तर एमर असं देखील ह्याला म्हणतात. आणि याच्यामध्ये ना जटिल कर्बोदके असतात, त्यामुळे काय होतं तर आपली प्रतिकारशक्ती किंवा इम्युनिटी सिस्टीम वाढण्यास मदत होते. म्हणजे बघा गहू एक आणि फायदे अनेक असं ह्या गव्हाचं काम आहे. रंग असतो चपात्यांचा थोडा लालसर किंवा काळपट ब्राउनिश असं आपण, तेवढं ठीक आहे. तसंच अजून एक सांगायचं राहिलं तर याच्यामध्ये ना खूप हाय क्वालिटीचे फायबर असतात, त्यामुळे काय होतं तर आपल्या रक्तातील जी साखर आहे म्हणजे निरोगी साखर आपल्याला भेटते किंवा जी काय साखर असते ती निरोगी साखर आणि लिपिड पातळी चांगली ठेवण्यास मदत होते.
तर इथे सगळी कणिक मळून झालेली आहे जवळजवळ आणि आता बघूया क्लीन करून घेते हे सगळं. आणि आता थोडंसं तेल टाकायचं, आपण जशी नेहमीची कणिक मळतो त्याच पद्धतीने एक चमचाभर तेल घेऊन व्यवस्थित अशी एकसारखी करून घ्यायची. छान मऊसूद जर आपण मळली तेल लावून थोडंसं 1-1.5 चमचा, तर छान सॉफ्टसुद्धा होतात आपल्या चपात्या. तर इथे माझी एक अशी 5 ते 7 मिनिट मी मस्त अशी मळून घेतलेली आहे कणिक. आणि तुम्हाला माहिती काय आहे ती दिलेलीच आहे. तर आता एक 10 मिनिट झाकून ठेवणार हे आणि मग त्यानंतर आपण चपात्या करायला घेऊया. मग तुम्हाला मी पुढे दाखवते कशा प्रकारे चपाती होती आहे याची. तर एक 10 मिनटानंतर, 10 ते 15 मिनटानंतर घ्यायच्या आहेत चपाती करायला. तर इथे नॉर्मल साईजचाच इथे मी हा गोळा करून घेतलेला आहे कणकेचा. आणि याला आता रेग्युलर आपण जसं लाटतो त्याच प्रकारे लाटणार आहे, घडीची चपाती करणार आहे. तर अनेक प्रकार आपल्याला पाहायला भेटतात घडीचे किंवा चपाती करण्याचे. तर ही नेहमीची जी पद्धत आहे तीच मी वापरत असते. तर अशाच प्रकारे सगळ्या चपाती मी आता करून घेतल्या आहेत, तुम्हाला दाखवते झाल्यानंतर. तर हे बघा, इतक्या छान हेल्दी शुगर फ्रीच्या चपात्या आपल्या तयार आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मग बाय.